जय हिंद. आपल्या Helping M K YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा मित्रांचे कॉल मेसेज झाले की सर, पोलीस भरतीबद्दल एस आर पी एफचे एक पत्र व्हायरल होत आहे, तर याबद्दल आमचा संभ्रम दूर करा. म्हणजे नेमके काही घटक म्हणजे एस आर पी एफचे जे काही ग्रुप आहे, काही घटकामध्ये जागासुद्धा नाही आणि काही ठिकाणी सहाशे एकोणचाळीस, चारशे एकोणनव्वद, सहाशे एकतीस अशा जागा आहेत. तर सविस्तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भरतीची जाहिरात कधी पडू शकते आणि मंजुरीबद्दल पण आपण बोललो की मंजुरी भेटली आहे, त्याबद्दल अधिकृत कागद आहे आपल्याकडे. आपण कागदानिशीच बोलतो, नुसते पेपर कात्रण येतात पंधरा सप्टेंबर ऑक्टोबर या बेसवर आपण बोलत नाही. तर चला सु सुरुवात सुरुवात करूया. बघा, एस आर पी एफचे जे परिपत्रक आहे ते परिपत्रक आपल्याकडे एप्रिल महिन्यामध्येच आलेलं होतं, परंतु काही गोपनीय दस्तावेज असतात तर आपण ते व्हायरल करू शकत नाही. बट एस आर पी एफचे जे पत्र आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलं तर कोणत्या सॉफ्टवेअरनी किंवा कशाने ते कॉपी झालं माहिती नाही आणि व्हायरल झालं. तर बघा, हे पत्र एप्रिल महिन्यातच आपल्याकडे होतं, म्हणजे दोन हजार चोवीसच्या ज्यावेळेस रिक्त जागा मागवल्या गेल्या तर त्यामध्ये पंचवीसच्या जागा इन्क्लूड नव्हत्या. आणि तुम्ही मध्यंतरी पाहिलं असेल की पाच हजार एकशे त्रेचाळीस लोकांची बदलीची यादी आली होती, परंतु बदली ही सर्वांना मिळत नाही एस आर पी एफमधून. तर बघा, त्या पत्रामध्ये दिलेलं आहे की पुणे गट क्रमांक एक या ठिकाणी समथिंग अठ्ठेचाळीस जागा आहे आणि पुणे गट क्रमांक दोन या ठिकाणी पाच जागा आहे, जालना या ठिकाणी चौ चौवेचाळीस जागा आहे. तर बघा, व्हिडिओ जास्त लंबा होईल, शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो मी या जागेबद्दल. तर चंद्रपूर घट घटक जो आहे यु गट सतरा आणि काटोल अठरा आणि कुसळगाव या ठिकाणी सहाशे एकोणचाळीस, चारशे चौसष्ट आणि सहाशे एकतीस अशा जागा दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, या ज्या जागा आहे या दोन हजार चोवीसच्या जागा होत्या ज्या रिक्त होत्या. आता रिक्त जागेचा अहवाल अप्पर पोलीस कार्यालय, महासंचालक कार्यालय आणि गृह विभाग यांनी जेव्हा मागविला तर रिक्त जागा मागवलेल्या आहे आणि त्या सर्वच रिक्त जागांना मंजुरी दिली का नाही, त्या परिपत्रकात तेवीसशे बत्तीस जागा आहे, मी आधीच सांगितलं. आणि आता जी मंजुरी भेटली आहे ही भेटली आहे दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदांना. तर बघा, आकडा मिळता जुळता आहे, परंतु पंचवीसच्या जागा त्याच्यात ॲड झाल्या, म्हणजेच की एस आर पी एफच्या ज्या टोटल रिक्त जागा आहे याच्यामध्ये दोन वर्षाची मिळून भरती होत असते, तर शासनाने दोन वर्षाची मिळून मंजुरी दिलेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल की सर काही घटकामध्ये जागा नाही आहे, याबद्दल आम्हाला समजून नाही राहिलं, तर सांगतो की काही घटकांच्या त्यांनी त्यावेळेस जागेचा अहवाल सादर नव्हता केला. आता बघा, तुम्ही S R P F ग्र ग्रुप क्रमांक चार आहे, त्यामध्ये शून्य जागा दाखवत आहे. तर त्या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये लोक रिटायर झाले, त्यात फक्त चोवीसचा उल्लेख आहे, ते पंचवीसचं पत्र नाही आहे. तर शासनाने दोन वर्षाची भरती एकत्र करायचं ठरवलेलं आहे, चोवीस आणि पंचवीस, तर अशा मिळून त्या तेवीसशे त्र्याण्णव जागा आहे. तर प्रत्येक घटकामध्ये काही ना काही जागा येतीलच, असा विचार नको करा की तिथे शून्य आहे, काही ठिकाणी पाच आहे आणि कुसळगावला एकदम चारशे सहाशे एकोणचाळीस दाखवत आहे. तुम्ही मध्यंतरी पाहिलं असेल की कुसळगावला दोनशे एकोणनव्वद समथिंग काही जागेला मंजुरी दिली, एक पत्र फिरत होतं. आणि सध्या स्थितीत काही टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूबवरती त्या जुन्या जागा फिरून आलेल्या एप्रिलच्या, की ज्या आधीच तुम्ही पाहिल्या असेल, त्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, डेट दिलेली आहे की कधी ते परिपत्रक आलं, त्यांनी कधी विंडो मिली दुसऱ्या जागा मागवलेल्या मागवलेल्या होत्या, तर त्या दोन हजार चोवीसच्या होत्या. तर त्याच्यावरच काही लोक जुने व्हिडिओ बनवून राहिले, टेलिग्रामवर व्हायरल करत आहे. बघा, फायनल आकडा चौदा हजार एकशे चौदा जागेंना मंजुरी भेटलेली आहे. आता ती फाईल मंत्रालयातून अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय इथे सबमिट होईल. त्याच्यानंतर तिथून आदेश जातील की भरती प्रक्रियेची जाहिरात आपापल्या घटक स्तरावर तर जाहिरात देऊन पेपरला सुरू करा. ठीक आहे. आणि महत्त्वाचा विषय काय असतो की एस पी आणि आयुक्त यांना स्वतंत्र अधिकार आहे भरती प्रक्रिया कधी राबवायची फॉर्म भरल्यानंतर, किंवा अपर पोलीस महासंचालक कार्यालयातून आदेश जातो. मध्यंतरी आता गणेशोत्सव, नवरात्र आणि विविध सण आहे आणि निवडणुकाचे सुद्धा वारे आहे. तर बघा, निवडणूक लोकसभेमध्ये मागची भरती पार पडली, तर तुम्ही या छोट्याशा निवडणुकीचा एवढा विचार नको करा. काही ठिकाणी कमी फॉर्म असतील तर लवकर भरती प्रक्रिया संपू शकते. त्याच्यामुळे हा तर्क लावू नका की भरती आता होत नाही, फिजिकल आता होईल नाही. तुम्ही आपली परिपूर्ण तयारी ठेवा. बघा, मी तुम्हाला जून महिन्यापासून म्हणत आहो जाहिरात येईल येईल. आपण त्या बेसवरच म्हणतो जे आपल्याला अधिकृत माहिती मंत्रालयातून भेटते, ज्या अधिकारी लोकांसोबत मी म्हणा किंवा आपल्या ग्रुपचे मेंबर मुलं जे येतात प्रत्यक्षात, जिथून भरतीचे पूर्ण सूत्र हलतात आणि आपण परिपत्रकनुसार बोलतो. आपल्याकडे परिपत्रकसुद्धा आहे, मी तुम्हाला दाखवतो की वित्त विभागाला मंजुरी भेटली आहे की नाही भेटली आहे. ते पत्र मी सध्या ग्रुपवर टाकू शकत नाही काही कारणास्तव, कारण गोपनीय बाबी असतात, उगाच अडचण होईल म्हणून. हे बघा, तुम्ही बघू शकता, हे पत्र आहे. एक मिनिट, हे पत्र आहे, हे बघा, हे पूर्ण पत्र आहे. तर हे तुम्हाला दिसत आहे की नाही माहिती नाही. बघा, यामध्ये पूर्ण दिलेलं आहे इतिवृत्त वगैरे. आपले हरदे सरांना पण सुद्धा व्हिडिओ बनवला आहे याच्यावरती. तर डिजिटल स्वाक्षऱ्या असतात. सांगायचा तात्पर्य हा आहे मित्रांनो की नकारात्मकता चॅनल नकारात्मक चॅनल बघू नका, नेहमी पॉझिटिव्ह राहा. आपण जून जुलैपासून म्हणत आहोत जाहिरात येणार आहे, येणार आहे, येणार आहे. आपल्याला जे अधिकृत माहिती भेटली त्या बेसवर बोललो. शेवटी काय होतं, गृह विभागाने कोर्टाला पण उत्तर दिलं होतं की वित्त विभागाची मान्यता नाही, बोजा पडतो, तर ती मंजुरी भेटलेली आहे एकोणतीस जुलै रोजी. ठीक आहे. आता प्रशासनावर आहे जाहिरात कधी टाकणं. माझा एक अनुभव म्हणतो की ऑगस्टच्या शेवटी जे मला भेटलेली माहिती आहे, ज्या लेवलवर आपण जातो तिथे गृहमंत्री म्हणा, गृह सचिव, डेस्क ऑफिसर वगैरे, तर या बेसवर आम्ही बोलतो आणि नक्कीच ऑगस्टच्या अंतिम आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला जाहिरात पाहायला मिळून जाईल. आणि तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस ते अठ्ठावीस दिवस जाहिरातीचा कालावधी असतो ऑनलाईनच्या, पण अर्जसंख्या सतरा अठरा लाख असल्यामुळे काही ठिकाणी वेबसाईट स्लो असते, तर त्याची मुदत वाढवली जाते. तर सुमारे चाळीस दिवस तर ऑनलाईन प्रक्रियेचा कालावधी चालतो. त्यानंतर अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय प्रशिक्षण खास पथके यांच्या मनावर आहे की आता ग्राउंड कधी घ्यायचे किंवा पोलीस अधीक्षक आयुक्त किंवा समादेशक राज्य राखीव पोलीस बल तर हे ठरवतील. आपण वेगवेगळे चॅनल काय बोलतात याच्याकडे व्हॅल्यू नको द्या, आपली तयारी परिपूर्ण करा. बऱ्याचशा मुलांच्या गदारोळ आहे की सर भरती आता होईल का नाही, समोर जाईल का. ह्या पोलीस भरतीचा एक बाजार उठवलेला आहे काही चॅनलवाल्यांनी, त्याच्यामुळे हे पेपर कात्रण येतात. आता पंधरा सप्टेंबरच्या कात्रण कुठे गेलं, ऑक्टोबर कुठे गेलं. बघा, पोलीस भरती कधीच सांगून नाही येत. गृह विभागातले अधिकारी कधी शो नाही करत की आम्ही एवढ्या जागेची भरती आताच करू, पहिले ॲडव्हान्समध्ये नाही बोलत. आणि परिपत्रक निघतात, आदेश निघतात, जे आता आदेश परिपत्रक आपल्याकडे आहे, असे पेपरात कधी येऊन आजपर्यंत पोलीस भरती आली आहे का तुम्ही तरी मला सांगा, तुमच्या अनुभवानं कमेंट करा व्हिडिओ संपल्यानंतर. तर असं कधी सांगून नाही येत, आदेश निघतात, परिपत्रक निघतात, इम्प्लिमेंट होतात, अंमलबजावणी होतात, ठीक आहे. त्याच्यामुळे नकारात्मकता ठेवू नका. आपण जे बोललो आहोत पत्र नि पत्रनिहाय बोललो आहोत. नक्कीच एस आर पी एफच्या परिपत्रकबद्दल तुम्हाला समजलं असेल की ते परिपत्रक आहे तेवीसशे बत्तीस जागेचं, तेवीसशे त्र्याण्णव जागा मंजूर आहे, बट ते दोन हजार चोवीस पुरता होतं. ते चोवीस आणि पंचवीसच्या एकत्रित जागा आहे, एकत्रित पूर्ण जागेला मंजुरी त्यांनी नाही दिली, पण तेवीसशे त्र्याण्णव जागा भरपूर होतात. तर काही घटकमध्ये त्या ज्या जागा तुम्हाला दिसत आहे पाच सात झिरो त्या एका वर्षाच्या होत्या, परंतु पंचवीसच्या जागा त्याच्या आठ झाल्या, तर काही युनिटमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी जागा पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच तुमचा संभ्रम आता दूर झाला असेल आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करा, नक्कीच आपण त्याच्यावर उत्तर देऊ. आणि वयवाढी संदर्भात सुद्धा आपली तयारी आहे मंत्रालयात जायची मुंबईला, कारण की जाहिरात कोणत्याही क्षणी याच्या आधी आपल्याला वयवाढीबद्दल कन्फर्म करायचं आहे, कारण आपली मागणी आहे की सर्वांना एक सरसकट वयवाढ भेटली पाहिजे, कुठल्याच प्रवर्गावर अन्याय होता कामा नाही आहे. शेवटी आपण प्रशासन नाही आहे, आपण मागणी करत आहोत. आपण मागणी अठरा हजार भरतीची केली, परंतु चौदा हजार जागेला मंजुरी भेटली, पंधरा हजारची पण मागणी केली. आपण मागणी करू शकतो, आपण प्रशासन नाही आहे. शेवटी प्रशासन आहे, त्यांचे सचिव आहेत, त्यांचे ऑफिसर आहेत, ते त्यांच्यावरती आहे की कोणाला देणं कोणाला देणं. आपण नेहमी योग्य मागणी केलेली आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचे काही प्रश्न असतील तर असतील तर कमेंट्स बॉक्स.